सध्या राज्यात महायुतीचं सरकार आहे, पण महायुतीच्या यशात भाजपचा वाटा मोठा आहे. त्यामुळे साहजिकच मुख्यमंत्री पद आणि महत्त्वाची खाती भाजपनं आपल्याकडेच ठेवल्याची चर्चा सुद्धा आहे. शिंदेंचे आमदार असलेल्या या ठिकाणी भाजपनं आपले पाय पसरायला सुरुवात केली आहे, अशीही त्या अनुषंगानं चर्चा जोर धरतीये. पाहूया.
पाटण विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे नेते शंभूराज देसाई यांच्या विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे हर्षद कदम यांना दहा हजार मतही मिळवता आली नाही. मात्र राष्ट्रवादीचे बंडखोर उमेदवार सत्यजित पाटणकरांनी अपक्ष अर्ज भरून नव्वद हजाराहून अधिक मतं घेत आपलं अस्तित्व असल्याचं दाखवून दिलंय. त्यातच आता सत्यजित पाटणकर हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे.
आमचा गट तीन वर्षे जरी पराभूत असला तरी आमचा गट म्हणून आम्ही या ठिकाणी नव्वद ते ब्याण्णव हजार मतदार मतदार आम्ही राखण्यात यशस्वी ठरलेलो आहे. विकासाच्या कामासाठी जर सत्ताधारी पक्षात किंवा जायचं म्हटलंच किंवा चर्चा जर होत असेल असं तुम्ही जर म्हणत असाल तर काय हरकत नाही. विकासाच्या मुद्द्यावरती जर सत्ताधारी पक्षात जर जायचं जर नेत्याने आमच्या किंवा दादाने ठरवलं असेल तर आमची काय हरकत नाही. उलट आणखी ताकद आणि आणखी ऊर्जा मिळेल आणि आणखी लोकांची कामं होतील.
विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या मोठ्या यशानंतर आता भाजपची शिंदेंच्या विजयी आमदारांच्या मतदारसंघात चाचपणी सुरू असल्याचं बोललं जात आहे. पाटणकर भाजपच्या वाटेवर. सत्यजित पाटणकर माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचे सुपुत्र, सध्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक. सहकार आणि उद्योगाच्या माध्यमातून विकासाचं जाळं पसरवलं. तालुक्यात सत्यजित पाटणकरांना मानणारा मोठा वर्ग. सत्यजित पाटणकर भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. पाटणकरांचे असंख्य कार्यकर्ते घेणार भाजपात प्रवेश. भाजपात प्रवेश केल्यानंतर ताकद मिळणार असल्याचं कार्यकर्त्यांचं मत. विधानसभा निवडणुकीनंतर आता भाजप आपल्या माध्यमातून पाटणमध्ये पर्याय देता येईल का यासाठी चाचपणी तर करत नाहीये ना, अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. मात्र या सगळ्या राजकीय घडामोडींच्या अनुषंगाने महायुतीमध्ये वाद तर होणार नाहीत ना, याचीही काळजी घेणं तितकंच गरजेचं असल्याचं मतही जाणकार व्यक्त करतायत. शशिकांत सूर्यवंशी, Lokshahi Marathi, कराड.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.